उद्या गडबड करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. जय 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 जय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या. भारतीय संविधान जिंदाबाद, भारतीय संविधान जिंदाबाद. बाबासाहेब जिंदाबाद, भारतीय संविधान.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया उत्तर मुंबई जिल्ह्याच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आल्यामुळं या ठिकाणी हेतू पुरस्कारपणे अशा घटना घडतायत, ज्यांनी संविधानाचा अपमान केलेला आहे. अशा हरामखोरावर राष्ट्रद्रोहाचा खटला दाखल झाला पाहिजे. राष्ट्रद्रोहाचा खटला दाखल करून फास्ट ट्रॅकवर केस दाखल झाली पाहिजे. आणि अशा महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये वारंवार बाबासाहेब आंबेडकरांचा आणि राज्यघटनेचा अपमान होत असेल तर एक दिवस देश पेटल्याशिवाय राहणार नाही, अशी आम्ही आव्हान करतो.